तुम्हाला गॅरंटी नव्हती आम्ही साप काढेन.
नाही नाही, गॅरंटी होती.
तुम्हाला गॅ- का पाईप तोडा म्हणेल?
नाही.
<laughs> विश्वास होता ना? हा.
काय काढलाय दहा मिनिटं यात.
किती मिनिटात काढला? तो पण सुरक्षित, तुमची पण भीती दूर.
होय होय होय.
तुमचं फक्त औषध एकाड एकाड चुकलं तेवढं <laughs> चुकून दे.
इथंच का?
तिथं साप येतच आहेत ना?
त्यात गेला आता आता चार वाजल्यापासून अडकले.
हा चला हो चल.
हे ही पाईप आहे ना या, हे मध्ये खाली कागद दिसतो पांढरा बुळकापाशी यात आहे.
हा हा.
एवढं बाहेर होतं बा. कुट्टी का सारखं आळं पिळं आळं पिळं देऊन ते गेलं.
तुम्हाला फोन केलता बघितल्यापासून तवापासून तो वरच होता.
तेव्हा ते कागद आहे ना त्यात की.
आम्ही अशा पाईपात रंगवालो होतो, उद्या वेल्डिंग मारायला माणसं आहे ते त्याच्यात गेलो ना.
हम्म हाय वाटतं. पाईप किती खाली आहे? हातवर
नाही.
दोन साप धरल्यात, दोन दोन जोडीनं मला वाटतं आठ हजार साप वाचवल्यात, कळत नाही लगे.
आहे का?
तो जखमी झालेला आहे.
हं कुठं दिसतंय का? तिथं लागलंय ना त्याला
आणि तो अडकलाय का काय हो?
आत्ता नाही अडकलं, या बुळकात आत जाताना तर बाहेर अडकलं, तर ते आत गेलं तर बरंच.
पाईपमध्ये तिथं जाऊ. काय श्रद्धा ह्याला पर्याय आता आपल्या पुढं. बिचाऱ्याला काय गरज होती मला सांग, एवढ्यात जायचं. श्रद्धा नाग आहे,
नाग आहे बहुतेक.
नाग आहे नाग.
नाग आहे श्रद्धा. इकडे
वर आवाज कसा येतोय?
हमका जवळ इथे
ते काय फुसकार लागले पाईपत, कसं फुसकारते बघा की.
कसं काढायचं सांग ह्याला.
छोटीशी काठी देऊ का?
हा दे यायला याच्यातनं बाहेर.
लई ती ती मुळात आत जाईना, अडकल तर.
आहे का?
थांबा एक मिनिट, थांबा जरा.
काय
ते तांबे आहे की बघ आत. कशी टावेल लागून आहे बघ, पेट्रोल खेत चालू
मामा काय नाही फायदा त्याचा, पेट्रोल काढत घुमतोय कसा गावात.
कसं वरडते बघा. म- मे- फ- नाग आहे. मग काय वरडाले
एवढ्यात ना त्या सर्प मित्रांनी कसा काढायचा ग बाळा साप? शेपट होतंय बघ.
नको तसं
हम्म
तसं पकडा.
शेपट आलं पाहिजे बाहेर, है ना?
या शंकरकडे मी नंबर घेतला.
हा
हे बघ येतोय का बाहेर, बाहेर येऊन येऊन.
थांबा या पेट्रोल काढू नको.
ह्या काठीने जरा हलवा तुम्ही, आतच राहू दे काठी ही.
नाही नाही काय फायदा. हां हां दाब.
वरनं टाकल्यावर त्या बुळकातनं बाहेर येणार आहे.
नाही हो येत, मरणार त्याच्यात, मरेल.
हा
पण आले का बघ.
दिवस नसतो बाहेर येऊन.
आणि तो थांबा
मी तोंडच धरतो श्रद्धा, येऊन दे दिवस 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 त्याला नुसतं.
दिवसभर खवळून
कशाला गेलंय मरायला याला अक्कल कशाला गेला असेल
सुवर्ण रे. ठीक आहे, अहो
श्रद्धा.
एक मिनिट, जाड काठी देता का?
आलं की पकड आहे, देऊ का?
काठी देऊ काय?
काठी दे जरा
ओ जरा जाड अशी काठी द्यावं. ती द्या ती.
जवळ आहे जल श्रद्धा, पर्याय नाही एवढा आलाय ना.
सोडलं तर आता जाईल काय
तुला घाम आलाय काय हो?
हा
बाहेर? येणार का आत जाईल?
आज जाईल आता. त्याला इथं धरायचं कसं मला तीच कळलं ना. चावण्यासाठी कसं दात आहेत बघ, त्या जवळून दात दिसतात का बघ,
होय होय, झाड आहे ती.
आहे का विषारी दात
त्या पण आले की इकडं उकलायला नेलं सवर बाहेर आला त्या पण.
कसं ग.
आणि साप बघा म्हणतो,
हं
आज जाईल.
आय म्हणतो मेले गपचीप पडले.
धाडस याला म्हणाय श्रद्धा.
झाडच म्हणजे चेष्टा आहे ती धरायचं. धर धर.
सराक
ए
अस्सल नाग आहे बघा.
मामा
हा आता पकड बी घाला येत नाही.
आता काय घालायला येत नाही, पण मी काढणार त्याला हळूच. खो यशाला एवढे पाईप तोडत तोडता पण येत नाही. राहून राहून भैया निघाला, कोपऱ्याला नाही लागत. कशाला काय आत बेडूक असेल म्हणून गेला जवळ येत. कशाला नाग गेला असेल, तेवढं होलंय बघ, तेवढ्यातनं काढला.
बाहेर त्या कट्ट्यावर दिसायला आलाय तिला.
बारकाय बी
मित्रांनो खिडक्याच करण्याशिवाय पर्याय राहिला नाही, तेवढंच होल आहे आणि थोडा बाहेर होता, सापांना बुद्धी नाही हे सिद्ध झालेलं आहे. आणि हा विषारी नाग आहे, न्यूरोटॉक्सिक विषारी परिपूर्ण असा सुंदर असं. नाव काय सर तुमचं?
विलास पाटील,
विलास पाटील म्हणून आहे थाबडेवाडीचे. त्यांनी पाहिला, आम्हाला कॉल केला, तर आम्ही कामात होतो, असलंच अँगल रंगवलं होतो फॉर्म हाऊसचं, आणि दहा मिनटं आम्हाला येण्यास वेळ झाला, तेवढ्यात साप आत गेला.
कवटे मंकाळ, कवटे मंकाळ.
आणि मित्रांनो याच्यातच न्यूरोटॉक्सिक विषय आहे आणि
बघा फडे.
असा साप एकदम म्हणजे बेडूक उंदीर भेटलेलंच नाहीये. हाय नाही श्रद्धा? एकदम पतला झालेला आहे. धर बाळा, कर पॅक.
करा ना.
सोन्या धर.
सोन्या धरायचा.
डबा द्या की त्याला.
धर की सोन्या.
हे प्लास्टिक डबा आण.
धर रे सोन्या.
सोन्या काय
धर, मला बसू वाटतं ना. धर बाळा.
सोन्या धरतोच काय?
आमचा सोन्या
त्यांचा सोन्या वेगळा.
आणि ह्यो सोन्या वेगळा. आमचा सोन्या धरील का नाही?
ती धरली ती.
धरलं का आमचा सोन्या? धर सोन्या, उठ ये.
दादा आहे बी.
तोंड नुसतं बाहेर काढल्यावर तोंड धरलं आणि तोंड धरलं आणि तोंडाकडं वडून काढला, म्हणून तो वाचला.
बघा.
नाही आतनं त्याला बाहेर येता आला नसता, पण तो निघून आला असता.
हा.
हा काय म्हटला?
नर मादी कळत्या.
कळतंय की कसं असतंय सांगतो तुम्हाला.
ती काय
त्याचं गुरुद्वार इकडे कर. हा बघा, हे गुरुद्वार शेपटाच्या जवळ आहे. हा नर आहे, कळलं? मादीचं खाली असतंय आणि त्याच्यावरूनच ओळखतंय.
हा आमचा धाडसी माणूस आला बघा.
आणा त्याला भरणे.
आता बटन घालते आलाय, फोटो काढतोय का काय बघू.
कोण?
ते काय आला?
हा नाग आहे विषारी. तुम्हाला ओळखतोय ना? धामण साप असलं भ्यायचं नाही दीदी, तुमच्या लक्षात आलं? धामणींना भ्यायचं नाही. हा नाग आहे.
फडी काढायला लागली तो का?
किती वाजल्यापासून आहे? तीन वाजल्यापासून. हे बघा ही बुळूक पाईपच. तीन हवा ती दहा उद्या दोन ती म्या बघितले ते.
हा धामणी राहून देईल त्या पाटील. धामणी राहिल्या तर हे साप वाढत नाहीत, कळलं? धामणीपासून असून मोठ्या पाहिजे त्याच.
लय मोठ्या आहे त्या.
एक दोन चार साप मोठे झालेत असले की या सा असले साप वाढत नाहीत.
मारते ती काय?
हा नाही नाही, त्यांची पिल्ली ते खात्यात नाहीये. हे विषारी आहेत. हे चावले तर माणूस असो जनावर असो,
आणि ते होल ते पॅक करा.
ती पॅक करा नाही आणि एखादा साप जाईल.
पिंटू ही अडकलं होतं यात आज जायला. ही बुळूक आहे बी.
अहो चार वाजल्यापासून वर होता आणि याने यायच्या मोहर गेलो त्या बळकात ना.
त्या नादात माझं एक आड एक आड मारायची एक लाईन चुकली, शेवटपर्यंत चुकलं, परत फेरशी मारलं ते.
औषध मारायचं चुकलं.
अहो मारायला, अहो ते लाईन चुकली हो.
तुम्ही आम्हाला काय म्हणताय, दोन साप धरल्यात तिथं. आम्ही तिथं आलो पलीकडल्या बाजूला, तिथं पण दोन साप धरल्यात. तिथनं माघारी गेलो उलटा.
आपण
हवा पास व्हायला हो होल पाहायला.
हा ते दाबण कुठं आहे बघ.
कात्री कात्री घ्या.
हा नाग आहे, मोठा नाग आहे, पण असं बारीक आहे आणि चांगला मोठा असता तर एकदम भारी असा दिसला असता, पण नाही, तो बारीक आहे.
हं.
आणि काहीतरी खाण्याच्या नादामध्ये तो मानवी वस्तीत आलेला आहे. तिथं पाईप होती, बघितलं असेल तुम्ही, अं, पूर्ण जमिनीच्या लगत छोटंसं होल आहे, म्हणजे साप जाणं इतकं होल आहे ते. आणि त्याला समजलं नाही की त्याच्यात जाऊन तो अडकून बसला. त्याला नंतर बाहेर पण येता येईना आणि आतमध्ये अशी गरमी होत होती आणि त्यामुळे जास्त चिडलेला आणि त्याला काढणं गरजेचं होतं अडकलेलं त्यामुळं. आणि नशीब तो असं खाली म्हणजे बसलेला, त्यामुळे लगेच सापडला. आणि हा विषारी नाग आहे हा. आणि असा कोणता जरी साप आतमध्ये किंवा कुठं जरी अडकला, जाळीत अडकला, असा अडकला किंवा घरात आतमध्ये आला तर जवळच्या सर्पमित्राला बोलवा, कोणी पण साप मारू नका. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
आणि पा- नाव काय पाटील तुमचं? विलास पाटील. विलास पाटील ना? विलास पाटील यांनी तिसरा साप वाचवला, बरोबर? पहिल्या दोन धामणी वाचवल्या, आता मळ्यात आहेत पण तुम्ही भेट नाही धामणीला. हा विषारी साप आहे.
दाम नाही, सकाळी माझ्यात गेली.
हा, मग धामण हा महत्वाचा साप आहे आणि हा विषारी आहे नाग. आणि नांगोळ्यात मध्ये कुणाला तर साप चावला ना, त्यामुळे भीतीचं वातावरण आहे, बरोबर?
होय होय.
बरोबर आहे. तो मन्यार चावला, आता मन्यार साप रात्रीचा ऍक्टिव्ह होतोय.
यार चावलाय.
ते पोरगा आणला आहे सही सलामत. हा साप चावला तर एक ध्यानात ठेवायचं, गार पाण्यानं धुवायची जखम, अजिबात काय होत नाही माणसाला. मोठे गैरसमज आहेत की साप चावल्यावर मरतंय पाटील. चावला तर दोन ते तीन तास काय होत नाही. किती? दोन ते तीन तास तुमच्याकडे वेळ असतो, तेवढ्यात तुम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन अँटी स्नेक व्हिनम वेळ न घालवता घेतलं की तुम्ही क्लिअर होत आहे. काहीही सापापासून धोका नाही.